जो आघात होणार आहे तो येणाऱ्या पिढीवरती आघात. पब्लिक शाळा बंद होणार आहेत आणि प्रायव्हेट शाळा सुरुवात होणार. पब्लिक शाळा बंद होणार आहेत, प्रायव्हेट शाळा सुरुवात होणार आहेत. त्या प्रायव्हेट शाळेच्या फिया तुम्ही देऊ शकाल का ह्याचं उत्तर द्या. स्वतःला दुसरं उत्तर द्या की आरक्षण नसतं तर तुम्ही नोकरीला लागला असता. आरक्षण नसतं तर तुम्ही नोकरीला लागला असतात का? आरक्षित वर्गामध्ये तुम्ही हुशार आहात म्हणून लागलेला. उद्याच्या पिढीला केंद्र बांधून आपण असणारा विचार त्या ठिकाणी, उद्याच्या पिढीचा केंद्र बांधून उद्याच्या पिढीला जे मी आयुष्य जगलोय तसंच त्याला असताना जगलं पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेब म्हणत होते की हा रथ मी इथपर्यंत आलेला आहे, पुढे घेऊन जाता येत नसेल तो तिथेच तिथेच टिकून ठेवा, हा आदेश बाबासाहेबांना. आणि इथल्या सगळ्या आरक्षण उपभोग्यांना सुद्धा त्या ठिकाणी असताना दिला.
आता निघत आहे, टाईम आहे ना. मी येऊन राहिलो गावाकडं.
आरक्षणातले जे उपभोगी आहेत त्यांना असताना हा सुद्धा आदेश दिला. आज ते पाळणार आहेत
हे भाषण खतम झाल्यावर जाऊ.
की पुन्हा मोदी सारखा हेकेखोरपणा दाखवणार.
हा
माझा काय त्याच्याशी संबंध,
हो, टाईम आहे ना आता. दोन्ही गाड्या सातमध्ये काढून हे भाषण खतम झाल्यावर जाऊ.
मला त्याच्याशी काय करायचं? हा जो हेकेखोरपणा आहे हा धोकादायक आहे, आपण असणारं लक्षात. आरक्षणवाद्याचा हेकेखोरपणा हा त्याच्या कुटुंबापुरता मर्यादित आहे, पण मोदीचा असणारा हा हेकेखोरपणा देशाला विघटनेच्या रस्त्यावरती आणून ठेवेल हे आपण लक्षात, विघटनेच्या रस्त्यावरती आपल्या आणेल हे आपण असणारं लक्षात. आणि म्हणून पंतप्रधान हा त्या अमेरिकेच्या लोकांसारखा विद्वान अजिबात आम्हाला नको ते म्हणतात. काका विद्वान हा हा बाजारामधनं विकत घेतला जाऊ शकतो आणि त्याची असणारी विद्वत्ता ही वापरल्या जाऊ शकते हे आपण लक्षात.
म्हणून अमेरिकन जनता त्या ठिकाणी म्हणत असते की आमचा असणारा हा राष्ट्र राष्ट्राध्यक्ष
चंदूचा माझ्याजवळ फोन नंबर नाही, काही नाही ना.
हा स्वतःच्या पोराशी कसा वागतो, हा त्याच्या बायकोशी कसा वागतो, याच्यावरती आमचं अवलंबून असतं.
दोन जाऊन म्हणलं.
बायकोला मारणार असेल आणि टाकून देणार असेल तर आम्ही अजिबात त्याला असताना ठेवत नाही. का हा कुटुंब वात्सल्य नाही. राष्ट्र एक असणार कुटुंब आहे.
चंदूची गाडी तर आता याची मला पाहत नाही, मला कुठे दिसन तो.
आता हा पंतप्रधान लग्न तर करतो, पण लग्नाच्या आधी.